अखिल भारत पद्मशाली संघमची सतरावी महासभा नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी नामपल्ली, हैदराबाद येथे होणार आहे. या सभेला सोलापुरातून सात ते आठ हजार पद्मशाली बांधव अखिल भारतीय पद्मशाली अधिवेशन महासभेच्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनासाठीची तयारी सोलापुरात झाली असल्याची माहिती अखिल भारत पद्मशाली योजना संगमचे अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी दिली. आठ हजार बांधवांचा खर्च सोलापुरातील अनेक दानशूर उद्योगपतींनी उचलल्याचेही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी या अधिवेशनाचे भव्य आयोजन केल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
हैदराबाद येथे पद्मशाली समाजाचं अधिवेशन आहे. त्या नऊ तारीख नऊ मार्च रोजी एक्झिबिशन ग्राउंड येथे सर्व पद्मशाली समाज बांधवांनी या अधिवेशनात सहभागी होऊन ही यशस्वी करावी व आपल्या भवितव्यासाठी, येणाऱ्या पिढीसाठी सर्व अडचण कसं सोडवता येतील, त्यांचं पुढचं जीवन सुखमय होईल, ह्याच्यासाठी आम्ही चर्चा करणार आहोत व सोलापुरातील सर्व नागरिकांनी अधिवेशनाला येऊन सहकार्य करावं.